नमस्कार. ओबीसी आरक्षण वाचविण्यासाठी औसा येथील अप्रोच रोड चौकात चक्काजाम आंदोलन. ओबीसी समाजातील जनतेचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक व राजकीय मागासलेपण अद्यापही कायम आहे. भारतीय संविधानानुसार ओबीसी प्रवर्गामध्ये इतर जातीचा समावेश करण्याच्या हालचाली सुरू असल्यामुळे वडीगोद्री, जिल्हा जालना येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आमरण उपोषण सुरू केले असून या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी औसा येथील अप्रोच रोड चौकात आज शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता रस्ता रोको आंदोलन करून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. औसा तालुक्यातील सकल ओबीसी समाजातल्या कार्यकर्त्यांना नवीन बसस्थानकापासून घोषणा देत अप्रोच रोड चौकापर्यंत घोषणाबाजी करीत औसा टी पॉईंट येथे रस्ता रोको आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले. नागपूर ते रत्नागिरी महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वर सुमारे एक तास वाहतूक ठप्प झाली होती. मूळ ओबीसी प्रवर्गातील समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का लागू देणार नाही अशी भूमिका रास्ता रोको आंदोलन करते यांनी घेऊन प्रशासनाचे लक्ष वेधले.
आंदोलन माननीय हाके सर जे उपोषणाला बसले त्यांना पाठिंबा देण्यासाठी आजचं आमचं आंदोलन आहे. आम्हाला कुण्यावरही अन्याय करायचा नाही, परंतु आमच्यावरही अन्याय झालेला आम्हाला जमणार नाही. या आंदोलनाच्या मार्फत आम्ही ओबीसी म्हणून सरकारला इशारा देऊ इच्छितो की आमच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय झाला तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. यापूर्वी आपण ओबीसी आमचे बांधव आहेत, ओबीसीसाठी आम्ही हे केलं ते केलं हे म्हणण्यापेक्षा आता होणारा अन्याय आमच्यावर थांबवावा ही माझी सरकारला विनंती आहे.